नमस्कार. चांदिवली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि उमेदवार दिलीप मामा लांडे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई या महायुतीचे उमेदवार असलेले आपले दिलीप मामा हे धनुष्यबाण या निशाणीवर उभे आहेत. दिलीप मामांनी नगरसेवक म्हणून, आमदार म्हणून अतिशय उत्तम काम केलं आहे. सर्व समाजातील लोकांना नेहमीच उपलब्ध असलेला नेता म्हणून दिलीप मामांकडे पाहिलं जातं आणि विशेषतः सगळ्या सणांमध्ये, सगळ्या उत्सवांमध्ये उत्साहाने पुढे असलेला, लोकांची सोय करणारा, लोकांना मदत करणारा आमदार म्हणून दिलीप मामांकडे पाहिलं जातं. आणि समाजातला कुठलाही व्यक्ती अडीअडचणीत असेल तर त्याच्याकरता हक्काचा आमदार म्हणून दिलीप मामांकडे पाहिलं जातं. असे दिलीप मामा जे आमचे सहकारी आहेत, मी आपल्याला विनंती करतो, असा आमचा सहकारी हा पुन्हा एकदा आम्हाला विधानसभेत हवा आहे आणि म्हणून मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की आमच्या दिलीप मामांना पुन्हा एकदा निवडून द्या. त्यांच्या धनुष्यबाण चिन्हाचं बटन दाबून दिलीप मामांना विधानसभेत पाठवा, ही आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.